नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
ऐतिहासिक अशा नरवीर तानाजी मालुसरे चौक येथील पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन कार्यक्रम निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना संलग्न राष्ट्रीय रिक्षा टॅक्सी बस ट्रान्सपोर्ट फेडरेशन तसेच नरवीर तानाजी चौक गणेशोत्सव नवरात्र उत्सव मंडळ यांच्या विद्यमानाने उत्साहात संपन्न झाला. प्रास्ताविक श्री श- रशीद शेख यांनी केले. नरवीर तानाजी चौक येथील प्रसिद्ध उद्योजक श्री एच ए मोतीवाला रत्नशास्त्री यांच्या शुभ हस्ते झेंडावंदन करण्यात आले. भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन रिक्षा संघटनेचे सभासद मेजर श्री काशीनाथ कंगराळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कंगराळकर हे एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये सहभागी होते. संघटनेचे संचालक श्री विजय कांबळे यांनी देशभक्तीवर गीत गाऊन सर्वांना उल्लसित केले. कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्वांचे स्वागत आणि सत्कार संघटनेचे अध्यक्ष श्री गजानन खापे यांनी केले. उपस्थितांचे आभार उपाध्यक्ष श्री प्रवीण झळके यांनी मानले. यावेळी सेक्रेटरी श्री दीपक जोप जोतावर, सह सेक्रेटरी दिलीप साळुंके, समाजसेवक श्री नंदकुमार कांबळे, शेखर वांद्रे, सुयोग कोठारी, सौरभ केसरकर यांच्यासह संघटनेचे सर्व संचालक आणि सभासद व नरवीर तानाजी चौकातील व्यापारी मित्रमंडळ, नागरिक उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.